चिंतने सर्व कार्य हाता, चिंतने मोक्ष सायुज्यता घर शोधित असे. हे आपल्या जीवनाचं सूत्र आहे, फार सोपं आहे. सद्गुरू म्हणतात तू जन्माला आलाय ना आनंद वाटता वाटता आनंद लुटण्यासाठी. मग हे जन्म आहे तरी काय, हे जीवन आहे तरी काय, हे लाईफ आहे तरी काय? त्याचं उत्तर देताना ते म्हणतात life is only thinking, only thinking, only thinking. तुम्ही जे विचार करता ना ते लाईफ आहे, ते जीवन आहे. पण ते विचार सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत चालू असतात ना, ते जे पुन्हा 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 येतात त्याला चिंतन म्हणतात. आणि ते चिंतनच आपल्या सुखाला कारणीभूत आहे, ते चिंतनच आपल्या दुःखाला कारणीभूत आहे. चिंतन जेव्हा दुःख होतं ना तेव्हा त्याला चिंता म्हणतात, आणि चिंतन जेव्हा सुख देतं त्याला शुभचिंतन म्हणतात. आणि म्हणून आपण चिंतन करत असताना सतत चांगलं करा, मोठं करा. हे चिंतन हा अतिशय महत्त्वाचा मार्ग आहे. पण लोक तिथेच चुकतात आणि चिंता काळजी करत करत आपलं जीवन उद्ध्वस्त करतात. पण तुम्ही म्हणाल अहो चिंता काळजी काय येते, कारण परिस्थिती तशी आहे ना. नवरा दारू पितोय, सासू नीट वागत नाहीत, मुलं नापास होत आहेत, धंद्यात अपयश येत आहे, मग चिंता नाही का लागणार? लागणार. मग याला काय करायचं याच्यावर उत्तर सद्गुरू देतात, ते सांगतो आणि थांबतो. सद्गुरू म्हणतात मनासारखं कधीच होत नसतं. नीट ऐका, मनासारखं कधीच होत नसतं, मनाला सारखं करायचं असतं. नीट ऐका, याच्यात गुपित आहे आपल्या जीवनाचं. माझं मन वेगळं आहे, प्रत्येकाचं मन वेगळं आहे, प्रत्येकाचे विचार करण्याची पद्धत वेगळी आहे. त्यामुळे मला वाटेल तशी सासू वाटेल, मला वाटेल तशी सून वागेल, मला वाटेल तसा नवरा किंवा बायको वागेल, मुलं वागतील, असं कधीच होणार नाही, कधीच होणार नाही. मग मनाला सारखं करा म्हणजे काय, सासू आहे तशी स्वीकारा, नवरा आहे तसा स्वीकारा, बायको आहे तशी स्वीकारा. नाही स्वीकारलं की घटस्फोट. हल्ली तर 10 लग्नांमध्ये 7-8 लग्न घटस्फोटाच्या मार्गावर आहे. काय म्हणावं याला? एकमेकांना स्वीकारा, स्वीकारा, स्वीकारा. आणि स्वीकारल्यावर काय करायचं, जसं आपलं रेडिओ असतो ना, स्टेशन लावतो त्यावेळी आपण फिरवत फिरवत जातो, बरोबर तिथे आलं का गाणं लागतं, त्याला म्हणतात ट्युनिंग करणं. ट्युनिंग करणं. तसं एकमेकांशी ट्युनिंग करा. नवऱ्याशी आपलं ट्युनिंग जुळलं पाहिजे, बायकोचं नवऱ्याचं, सासू सुनेचं, सासऱ्याचं जावयाचं किंवा सुनेचं, भावा बहिणीचं, नवरा बाय, सगळी नाती, सगळी नाती, हे ट्युनिंग जुळवा. तिथे तिथे नाही, खरखर नाही होणार. खरखर म्हणजे कळलं ना, भांडी आपटणं, आवाज वाढणं, ही खरखर. पण ट्युनिंग जुळवा. सासूला वाटतं ना विचारून करावं, विचारा ना. सासूला वाटतं संकष्टी धरावी, धरा ना, काय प्रॉब्लेम आहे? सासूला वाटतं इतरांच्या पाया पडा ना, काय प्रॉब्लेम आहे? जे त्यांना वाटतं ते करणं, ट्युनिंग जुळणं.
तुम्हाला काहीतरी सांगता हो, मला पटत नाही उपवास धरायचं. सासू म्हणते धरायचा, काय प्रॉब्लेम आहे? घरात खिचडी खायची, भूक लागली तर बाहेर जाऊन खाऊन यायचं. पण सासूला काय सांगायचं? उपवास धरला म्हणायचं, तिला बरं वाटतं ना. हे केलं पाहिजे ना. एकदा मी एका नामधारकाच्या एका मुलीचं लग्न झालं, तिच्या घरी गेलो होतो. तर घरी बाहेर बसलो, ती पोहे करत होती. ती सासूबाईला म्हणजे, सासूबाई एवढे पोहे घेऊ? हो. तेल एवढं टाकू? हो. हे किती टाकू? एवढे टाकू? हो. शेंगदाणे? हो. म्हटलं हिला एवढी चांगली सुगरणी का विचारते? सगळं खाऊन झाल्यावर म्हटलं, का ग तुला येत नाही पोहे? तिला येतात हो, पण त्यांना विचारलं की त्यांना बरं वाटतं. मला टाकायचं तेवढंच टाकणार, ते थोडं बघतात. याला म्हणतात शहाणपण. शहाणपण याला म्हणतात ट्युनिंग. कळलं ना? म्हणून शहाणपण हा सुखाचा अमृताचा मार्ग आहे. शहाणपण देते सुख, आणि शहाणपण नसेल दुःखच दुःख. आता तुम्ही म्हणाल मग असंच ठेवायचं का, नवरा दारू पितोय मग ते सुधरायला नको, स्वीकारायचा, माझा नवरा दारू पितोय दारू पितोय स्वीकारा, ये बाबा पिऊन, असं नाही. मनाने स्वीकारायचं, माझा नवरा असा आहे. आता मनांना सारखं करायचं. कसं सारखं करायचं? माझा नवरा खूप चांगला आहे असं मन करायचं. काय म्हटलं कळतं? डोळे बंद करून माझा नवरा खूप प्रेम करतोय, माझा नवरा खूप जीव लावतोय, माझा नवरा खूप प्रेमळ आहे, माझा नवरा खूप हुशार आहे, माझा नवरा खूप बुद्धिवान आहे, असं मन तयार करायचं. आपलं मन माझा नवरा बेवडा आहे, माझा नवरा असा आहे, माझा नवरा तसा आहे, नाही. आता आपल्याला जे हवंय ना त्याच्यासारखं मन करायचं. माझी सासू खूप प्रेमळ आहे, माझी सासू खूप जीव लावते, जरी चिडत असेल, जरी रागवत असेल, आपल्याला सासू जशी हवी आहे ना त्याच्यासारखं मन करा. कळलं ना? डोळे बंद करून करा. माझी मुलं मोठी व्हायची आहेत ना, मोठी झालेली मुलं पहा, पहा, डोळ्याने पहा. नाही नापास होतोय ना, पण तुम्हाला वाटतं ना मुलं मोठी व्हावीत, माझा मुलगा इंजिनियर झालाय, मोठ्या कंपनीत ऑफिसर आहे, पहा, तसं मन करा. जिजाऊने पोटात असणाऱ्या बाळाला, शिवबाला, समोरच्या शाही लाखो लाखोच्या होत्या, 5-5 10-10 लाख सैन्य होतं, यांच्याकडे काय होतं? काहीच नव्हतं. मला सांगा, एखाद्या माणसाची टक्कर द्यायची, त्याच्याकडे 5 लाख सैन्य आहे, तर माझ्याकडे 3 लाख पाहिजे. पण या शिवबाकडे 1000 पण सैन्य नव्हतं, 1000 पण नव्हतं. पण या बाईने त्याच्या मनात विचार पेरला, स्वराज्य व्हावं ही तो स्त्रींची इच्छा. अरे त्याची इच्छा आहे, होणार होणार होणार. आणि जगाच्या इतिहासाला कलाटणी देणारं अलौकिक स्वराज्य या पृथ्वीतलावर निर्माण झालं आणि जगाच्या इतिहासाला कलाटणी दिली.
ते रडत नाही बसले, 5 लाखाचं सैन्य, माझ्याकडे 1000 पण नाही, 50-60 आहेत, कसं होणार, कसं होणार? नाही, तसा धंदा करताना रडू नका, होणार. उद्योग व्यवसाय मोठा चालणार. मन म्हणतो नाही, मनाला बदला, माझा बिझनेस खूप मोठा होणार, मी खूप श्रीमंत होणार, मी किंवा श्रीमंत होणार, हा विचार करा. पण याच्यात आडवं कुठे येतो? मी आलं की आडवं येतो. मला पाहिजे म्हटलं ना, मग आपली परिस्थिती दिसते. मला ऐश्वर हवं, कर्ज दिसतं 25 लाखाचं, हेच फेडता येत नाही, कसं मला बंगला होणार, कसं मला हे होणार, इथेच होतं. मग सद्गुरू त्याच्या उपाय देतात. तुला मोठे विचार करायला नाही ना जमत, मग सर्वांसाठी कर, सर्वांसाठी माग, सर्वांना ऐश्वर दे म्हटलं की आपलं कर्ज दिसत नाही, सगळ्यांना आरोग्य दे म्हटलं की आपला आजार आपल्याला दिसत नाही. मला आरोग्य हो नाही, डॉक्टर म्हणतात नाही बरं होणार, कळलं ना? पण सगळ्यांना आरोग्य दे म्हटलं की आपला आजार दिसत नाही. चिंतन होतं आरोग्याचं, चिंतन होतं ऐश्वर्याचं, चिंतन होतं निरोगीपणाचं, चिंतन होतं यशाचं. आणि म्हणून सद्गुरू म्हणतात, जीवनात जर आनंद वाटता वाटता आनंद लुटायचा असेल तर सोपा मार्ग सुख द्या सुख घ्या. जर व्हायचा असेल तर सोपा मार्ग तुम्ही सगळ्यांसाठी मागा. आणि म्हणून जन्माला आली ती विश्व प्रार्थना. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी द्या, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर, आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. विचारात विश्व प्रार्थना, उच्चारात विश्व प्रार्थना, आचारात विश्व प्रार्थना. काय होईल? आनंद वाटता वाटता आनंद लुटणार. आपण देव होऊ एवढं सामर्थ्य विश्व प्रार्थनेत आहे. मग माणसाचा जन्म कशासाठी?
आनंद वाटता वाटता आनंद
आनंद वाटता वाटता, म्हणजे आनंद वाटायचा, लुटायचा, सुख द्यायचं, सुख घ्यायचं, म्हणजे काय करायचं?
आनंद
काय करायचं? विश्व प्रार्थना जगायची.
प्रार्थना.
म्हणून माणसाचा जन्म कशासाठी? विश्व प्रार्थना जगण्यासाठी. बोलण्यात विश्व प्रार्थना, विचारात विश्व प्रार्थना, वागण्यात विश्व प्रार्थना. मी जे करेल त्याने प्रत्येक माणूस सुखी झाला पाहिजे. आणि म्हणून प्रत्येक कृती ही राष्ट्रहिताची, विश्वशांती.
राष्ट्रहित, राष्ट्र शांतीची,
म्हणून माणसाचा जन्म कशासाठी?
विश्व प्रार्थना जगण्यासाठी, विश्व प्रार्थना
कशासाठी? विश्व प्रार्थना म्हणण्यासाठी.
जगण्यासाठी,
आणि सगळ्यात महत्वाचं विश्व प्रार्थना जगण्यासाठी.
जगण्यासाठी.
जगणं खूप महत्वाचं आहे. हजार वेळा म्हणणं, चिंतन एक चिंतनात केलं ना हजार वेळा म्हणण्यासारखं आहे. हजार वेळा चिंतनात करण्यापेक्षा जगण्यामध्ये आहे. जसं चिंतन कराल तसं जगाल. म्हणून चिंतनात प्रार्थना ठेवा, वागण्यात प्रार्थना ठेवा. मी जे करेल त्यांनी प्रत्येक माणूस सुखी झाला पाहिजे.
हे जर करत गेलो ना तर आपलं जीवन आनंदी झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सुख द्या सुख घ्या, दुःख द्या दुःख घ्या, आनंद वाटा आनंद लुटा. विश्व प्रार्थना म्हणा आणि विश्व प्रार्थना जगा आणि आनंदाची बरसात सतत करत राहा. यासाठी जगातला पृथ्वी तलावरचा प्रत्येक माणूस जन्माला आलाय. आणि ही विश्व प्रार्थना म्हणायची असेल आपोआप मुखात येणार नाही. त्यासाठी ताईने मगाशी सांगितलं, न लगे मुक्ती धन संपदा, काय सत्संग देई सदा.
सत्संग देई
सत्संगातला सोडलं की प्रार्थनेपासून लांब, सत्संगात आलात की प्रार्थना आपोआप. नुसती प्रार्थना आपोआप नाही, सुख आपोआप. तुम्हाला जे पाहिजे ते आपोआप, फक्त सत्संगात. न लगे मुक्ती धन संपदा सत्संग देई सदा. का? कारण एक प्रार्थना म्हणतो तेव्हा एकच प्रार्थना होते. दोन माणसं एकत्र येऊन एक प्रार्थना म्हणतात तेव्हा चार प्रार्थना होतात. तीन माणसं एकत्र येऊन एक प्रार्थना म्हणतात, 9 प्रार्थनेचं पुण्य मिळतं. 25 माणसं एकत्र येऊन एक प्रार्थना म्हणतात, 625 वेळा प्रार्थना म्हटल्याचं पुण्य मिळतं. 100 माणसं एकत्र येऊन एक प्रार्थना म्हणतात, 10,000 वेळा प्रार्थना म्हटल्याचं पुण्य मिळतं. एकट्याने घरात 10,000 वेळा प्रार्थना म्हणणं सोपं की सत्संगात येऊन 100 लोकात बसून एक प्रार्थना म्हणणं सोपं? काय सोपं? म्हणून न लगे मुक्ती धन संपदा सत्संग देई सदा.
सत्संगात येऊन सत्संग देई
एक तासाचा सत्संग आपल्याला जन्मोन जन्मीची पुण्याई देऊन जातो. पण घरात बसला तर त्या पुण्याईला आपण मुकतो. कामावर गेलो नाही पगाराला मुकतो, पण इथे जन्मोन जन्मीच्या पुण्याईला मुकतो. म्हणून काही होऊ द्या, किती उलाढाल होऊ द्या, हा इथला एक तास संपवायचा नाही, टाळायचा नाही, अट्टासाने यायचं. आणि नुसतं एकट्याने यायचं नाही. एकट्याने म्हटली तर एकच वेळा, 10 जणांनी म्हटले तर 100 वेळा, पण 100 जणांनी म्हटले तर 10,000 वेळा. कोणाचं पुण्य? प्रत्येकाचं. म्हणून दर वेळा येताना कमीत कमी एका माणसाला घेऊन यायचं. कोणासाठी? आपल्यासाठी आणि त्याच्यासाठी. कळलं ना? तो पुढच्या वेळी नाही आला तर चालेल, दुसरा पकडून आणा. कोणासाठी? आपल्यासाठी. दरवेळी उपस्थित वाढत गेली की त्याच्यात आपलं भलं आहे, त्याच्यात आपलं जन्मोन जन्मीचं भलं आहे, त्याच्यात आपला उद्धार आहे. म्हणून कार्य केल्याशिवाय पर्याय नाही. म्हणून प्रार्थना खऱ्या अर्थानं फळायची असेल, आनंद वाटता वाटता लुटायचा असेल तर आपलं हे केंद्र भरलं पाहिजे, फुललं पाहिजे. बरोबर ना? आणि हे करायचं की न करायचं कोणी ठरवायचं?
आपला
आपण. म्हणून तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार.
शिल्पकार.
विठ्ठल.